नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण दत्त जयंती कशी साजरी करावी, त्याचबरोबर या दिवशी आपल्याला कोणत्या सेवा करायच्या आहेत आणि या दिवशी आपल्याला गुरुचरित्राचा एक अध्याय वाचायचा आहे आणि त्याचबरोबर या दिवशी आपल्याला स्वामींना एक गोष्ट भेट म्हणून द्यायची आहे. तर खूप सुंदर माहिती आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर दत्त जयंती ही पंधरा तारखेला आहे. मार्गशीर्ष महिन्याच्या पौर्णिमेला दत्त जयंती साजरी करत असतात. पौर्णिमा प्रारंभ हा चौदा तारखेला सायंकाळी चार वाजून एकोणसाठ मिनिटांनी होत आहे, तर पौर्णिमा समाप्ती ही पंधरा तारखेला दोन वाजून एकतीस मिनिटांपर्यंत आहे. तर आपल्याला या मार्गशीर्ष महिन्याची पौर्णिमा ही जी काय आहे ती अतिशय महत्त्वाची आहे. लक्ष्मी प्राप्तीसाठी सुद्धा आपल्याला या दिवशी काही सेवा करायची आहेत. भगवान विष्णूंची आणि माता लक्ष्मीची आपल्याला सेवा करायची आहे. त्या सेवा कोणत्या करायच्या आहेत याबद्दल लवकरच व्हिडिओ येईल, पण आजच्या व्हिडिओमध्ये आपण फक्त दत्त जयंती कशी साजरी करावी, कोणत्या सेवा कराव्यात ही माहिती बघणार आहोत. तर बघा, या दिवशी आपल्याला सगळ्यात आधी सुशिरभूत होऊन सूर्याला अर्घ्य द्यायचं आहे. सूर्याला अर्घ्य देताना त्यामध्ये चिमूटभर तुम्हाला हळद टाकायची आहे आणि त्याने तुम्हाला सूर्याला अर्घ्य द्यायचं आहे. त्यानंतर बघा, अर्थात या दिवशी पौर्णिमा आहे त्यामुळे आणि मार्गशीर्ष पौर्णिमा आहे, सगळ्यात महत्त्वाचं हे आहे. त्यामुळे आपल्या घराचा उंबरठा आणि आपला दरवाजा आपल्याला स्वच्छ पुसून घ्यायचा आहे. घराच्या उंबरठ्यावर तुम्हाला हळदीचं लेपन करायचं आहे आणि कुंकवाने तुम्हाला स्वस्तिक काढायचं आहे. त्याचबरोबर आपला मुख्य दरवाजा पण तुम्हाला स्वस्तिक काढायचा आहे. त्यानंतर आता बघा, तुमच्याकडे जर दत्त महाराजांची मूर्ती असेल किंवा स्वामींची मूर्ती असेल, तुम्हाला अभिषेक करायचा आहे. जर तुमच्याकडे फोटो असेल दत्त महाराजांचा किंवा स्वामींचा तर अभिषेक करण्याची गरज नाही. मूर्ती असेल तुम्हाला अभिषेक करायचा आहे. अभिषेक तुम्ही दुधाने करा, पाण्याने करा, पंचामृताने करा, तुम्ही कशानेही अभिषेक तुमच्या यथाशक्तीनुसार करू शकता. तर अभिषेक करताना काय म्हणायचं आहे, तुम्हा <clears throat> अभिषेक करताना तुम्ही सोळा वेळेस पुरुष सूक्त आणि सोळा वेळेस श्री सूक्ताचं पठण करू शकता. जर तुम्हाला शक्य नसेल तुम्ही एकदाच पुरुष सूक्त म्हणा आणि एकदाच श्री सूक्त म्हणा. आता ज्यांना हे पण म्हणणं शक्य नाहीये त्यांनी फक्त जर दत्त महाराजांची मूर्ती असेल तर तुम्हाला दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा या मंत्रात जप करत करत तुम्हाला अभिषेक करायचा आहे. आणि जर स्वामींची मूर्ती असेल तर अर्थात श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ किंवा तारक मंत्राचं पठण करत करत तुम्हाला अभिषेक करायचा आहे. अभिषेक केल्यानंतर ते जे काही तीर्थ आहे ते तुम्हाला तुमच्या घरामध्ये संपूर्ण शिंपडून द्यायचं आहे आणि उरलेलं तीर्थ ते तुम्हाला तुळस सोडून इतर कोणत्याही तुम्हाला झाडाला टाकायचं आहे. तर तुम्हाला अभिषेक करायचा आहे. अभिषेक केल्यानंतर अर्थात मूर्ती स्वच्छ पुसून घ्यायची. मूर्तीला तुम्हाला हिना अत्तर लावायचा आहे. त्यानंतर तुम्हाला अष्टगंध लावायचा आहे आणि तुम्हाला वस्त्र परिधान करायचे आहे. तुमच्याकडे काही अलंकार असतील तुम्ही अलंकार त्यांना घालू शकता, हार वगैरे. जर तुमच्याकडे वस्त्र असेल तुम्ही वस्त्र त्यांना परिधान करू शकता मूर्तीला. बघा, या सगळ्या सेवा आपल्या यथाशक्तीनुसार करायच्या असतात. अर्थात आपल्या भक्ताला पण वाटतं की माझे स्वामी, माझे महाराज हे सुंदर दिसावेत, आपली त्यामागची एक भावना असते आणि आपल्याला या सगळ्या गोष्टी करायला आवडतं म्हणून आपण करत असतो. त्यांना अलंकार घातलेच पाहिजे किंवा तुम्ही त्यांना वस्त्र प्रदान केलेच पाहिजे असं अजिबात नाही. तो सगळा आपला भाव आहे, आपली भक्ती आहे. आपापल्या यथाशक्तीनुसार तुम्हाला ह्या सगळ्या गोष्टी करायच्या आहेत. तर बघा, तुम्ही सेपरेट पूजा मांडणीसुद्धा करू शकता. सेपरेट पाटावर किंवा चौरंगावर दत्त महाराजांची मूर्ती किंवा स्वामींची मूर्ती तुमच्याकडे असेल तुम्ही ती मांडू शकता. दिवा प्रज्वलित करू शकता. त्यानंतर एखादा कळस तुम्ही मांडू शकता. आता ज्यांचं गुरुचरित्र पारायण सुरू आहे अर्थात त्यांची पूजा मांडणी तर आहेच, पण ज्यांचं पारायण सुरू नाही किंवा ज्यांची कोणतीही सेवा सुरू नाही त्यांनी जर पूजा मांडणी सेपरेट केली तरी पण चालणार आहे. किंवा जर तुम्हाला शक्य नसेल तुम्ही फक्त देवघरात जरी मूर्ती स्थापन केली आहे तशी तरी पण चालणार आहे, काहीच हरकत नाही. तर काय करायचं आहे तुम्हाला, त्यानंतर तुम्हाला फुलं अर्पण करायची आहे. तुम्हाला जर सोनचाफा या दिवशी मिळाला, स्वामींना आपल्या सोनचाफा हा खूप आवडतो, तुम्हाला जर मिळाला तर अवश्य त्यांना अर्पण करा. जर नाही मिळाला तुम्ही पिवळी झेंडू पिवळी झेंडूची फुले किंवा केशरी झेंडूची फुले तुम्ही अर्पण करू शकता. किंवा तुमच्या यथाशक्तीनुसार तुम्हाला जी कोणती फुले तुम्हाला अवेलेबल झाली ती तुम्ही त्यांना अर्पण करू शकता. आता हे सगळं झाल्यानंतर आपल्याला बघा, तुम्हाला माहीत असेलच की आपला दत्त महाराज जन्म हा दुपारी बारा वाजून एकोणचाळीस मिनिटांनी झालेला आहे. तर तुम्हाला शार्प बारा किंवा सव्वा बाराला तुम्हाला गुरुचरित्राचा चौथा अध्याय वाचायचा आहे. ज्यांनी ज्यांनी गुरुचरित्र वाचलेलं आहे त्यांना माहीत आहे की चौथ्या अध्यायामध्ये काय आहे, पण ज्यांना माहीत नाही त्यांच्यासाठी सांगते की चौथ्या अध्यायामध्ये मध्ये दत्तांचा जन्म कसा झाला होता याचं वर्णन केलेलं आहे. अतिशय सुंदर असा अध्याय आहे तो आणि खरंच तो अध्याय वाचताना ना खूप मनाला एक प्रसन्न वाटतं आणि खूप छान वाटतं. खरंच तो अध्याय वाचताना खूप सुंदर असा अध्याय आहे. तर तो अध्याय तुम्हाला वाचायचा आहे. तुमच्याकडे गुरुचरित्र ग्रंथ असेल किंवा तुमचं पारायण सुरू असेल तुम्ही तो अध्याय वाचू शकता. जर तुमच्याकडे गुरुचरित्र ग्रंथ नाही आहे तुम्ही यूट्यूबवर शोधा, तुम्हाला यूट्यूबवर मिळेल, लावून द्या. तुम्ही तुम्ही श्रवण जरी केला तरी पण चालणार आहे, काहीच हरकत नाही. किंवा तुम्ही गुगलवर सर्च करा, तुम्ही पी डी एफ तुम्हाला मिळून जाईल, तुम्ही पी डी एफ स्वरूपात तुम्ही तो अध्याय वाचू शकता. तर अशा पण तुम्हाला <clears throat> हा अध्याय वाचायचा आहे. आणि शार्प बारा वाजून एकोणचाळीस मिनिटांना तुम्हाला आरती करायची आहे. आता आरती कसली करायची? आरती पण तुमच्या मनाने, तुमच्या यथाशक्तीनुसार तुम्हाला जी कोणती आरती आवडते. सर्वात आधी तुम्हाला गणपती बाप्पांची आरती करायची आहे, त्यानंतर तुम्हाला दत्त महाराजांची आरती करायची आहे, त्यानंतर तुम्हाला स्वामींची आरती करायची आहे. तुम्हाला जी कोणती आरती आवडते ती तुम्ही करू शकता. किंवा बघा, आपल्या नित्यसेवेच्या पुस्तकामध्ये पण आरत्या आहेत, आरती विभागमध्ये, त्या तुम्ही म्हणू शकता. तर तुमच्या यथाशक्तीनुसार तुम्हाला आरती म्हणायची आहे. तुम्हाला जी कोणती आरती आवडते तुम्ही म्हणू शकता. अगदी मनापासून पूर्ण श्रद्धेने अगदी जल्लोषात तुम्हाला आरती म्हणायची आहे. आणि त्यानंतर बघा, तुम्ही दिवसभरात या सेवा करू शकता, ज्या मी तुम्हाला आत्ता सांगणार आहे. या दिवशी दत्त जयंती आहे, त्यामुळे अनेक जणांनी सात, अकरा, एकवीस दिवसांची स्वामींची किंवा दत्त महाराजांची सेवा सुरू केली आहे. त्यांची सेवा सुरू असेल आणि त्यांची ती सेवा दत्त जयंतीला ते करणार आहेत.
पण ज्यांना कुठलीही सेवा करायला जमलं नाही, सात अकरा एकवीस दिवसांची किंवा कुठलंही पारायण त्यांना करायला जमलं नाही, त्यांनी या सेवा दिवसभरामध्ये कधीही करू शकता. किंवा ज्यांच्या सेवा सुरू आहेत त्यांनासुद्धा जर इच्छा असेल तरीसुद्धा तुम्ही या सगळ्या सेवा या दिवशी करू शकता. अर्थात आपण केलेली सेवा ही कधी वाया जात नाही, त्या सेवेचं आपल्याला फळ कुठे ना कुठे आणि कधी ना कधी मिळतंच. तर सेवा काय करायच्या आहेत, तुम्हाला गुरुचरित्राचा चौदावा आणि अठरावा अध्याय दिवसभरात जमलं तेव्हा वाचा. त्यानंतर बघा तर तुम्ही दत्त महाराज स्तोत्र आहे ते तुम्ही वाचू शकता, ते आपल्या नित्यसेवेच्या पुस्तकामध्ये सुद्धा आहे. त्यानंतर तुम्ही दत्त गायत्री मंत्र म्हणू शकता. त्यानंतर बघा तुम्ही करुणा त्रिपदी म्हणू शकता. शांत हो श्री गुरु दत्ता मम चित्ता शमवी आता. खरंच करुणा त्रिपदी म्हणताना खूप छान वाटतं आणि तुम्ही अनुभव घेऊन बघा आणि आपलंसुद्धा मन शांत होतं, एक समाधान आपल्याला मिळतं. तर तुम्ही करुणा त्रिपदी म्हणू शकता. त्यानंतर तुम्ही घोरकष्टधरण स्तोत्र म्हणू शकता अकरा वेळेस किंवा एकवीस वेळेस. घोरकष्टधरण स्तोत्र हे दत्त महाराज स्तोत्रांपैकी सर्वात प्रभावी स्तोत्र आहे आणि जो कोणी व्यक्ती हे स्तोत्र रोज पठण करतो ना, त्याच्या आयुष्यातले घोर संकट, दुःख, अडचणी, कष्ट हे दूर होतात, त्याचं आयुष्य सुकर होत जातं. अनुभव घेऊन बघा, हे स्तोत्र खरंच खूप प्रभावी आहे. तर तुम्ही घोरकष्टधरण स्तोत्राचं पठण करू शकता तुमच्या इच्छेनुसार अकरा किंवा एकवीस वेळेस. त्यानंतर बघा या दिवशी तुम्हाला आपल्या स्वामींच्या पण सेवा करायच्या आहेत. तुम्ही श्री स्वामी समर्थ या मंत्राचा तुम्ही जप करू शकता तुमच्या यथाशक्तीने. तुम्ही एक माळ घ्या, पाच घ्या, सात घ्या, अकरा घ्या. त्याचबरोबर तुम्ही दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा यासुद्धा मंत्राची तुम्ही माळ करू शकता. एक माळ घ्या, तीन घ्या, पाच घ्या, सात घ्या, अकरा घ्या, तुम्हाला जसा वेळ असेल तसं तुम्ही सेवा करा. त्यानंतर स्वामी चरित्र सारामृत हा संपूर्ण ग्रंथ तुम्हाला पठण करायचा आहे, जर जमलं तर अवश्य करा. त्यानंतर तुम्ही तारक मंत्राचं पठण करू शकता अकरा वेळेस, एकवीस वेळेस तुमच्या यथाशक्तीनुसार. जर काही नाही जमलं तर फक्त श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप करा, अखंड नामस्मरण करा आणि त्याचबरोबर तारक मंत्र म्हणा अकरा वेळेस तरी किमान म्हणा. अकरा वेळेस तारक मंत्र म्हणायला फक्त दहा मिनिटं लागतात, त्यापेक्षा जास्त वेळ लागत नाही. आणि या ज्या काही सेवा मी तुम्हाला सांगितल्या आहेत त्याचं किमान तुम्ही एकदा एकदा तरी पठण करा. बघा आपण ज्या विशिष्ट दिनी विशिष्ट सेवा करतो तेव्हा त्याचं फळ आपल्याला खूप पटीने जास्त मिळत असतं. आणि अर्थात या दिवशी दत्त जयंती आहे, त्यामुळे या दिवशी तुम्हाला जितक्या जास्तीत जास्त सेवा करता येईल तेवढ्या करण्याचा प्रयत्न करा. आणि त्याचबरोबर या दिवशी आपल्याला महाराजांना एक भेट द्यायची आहे. आता ती भेट म्हणजे कोणती आहे, खूप सुंदर अशी भेट आहे. बघा आपण आत्तापर्यंत ज्या काही सेवा केलेल्या आहेत किंवा तुम्ही एखादं पारायण केलं असेल या दत्त जयंतीनिमित्त, पण या सगळ्या सेवांमागे आपली एक इच्छा असते. आपल्याला वाटतं की मला स्वामींनी हे द्यावं. आपल्या प्रत्येकाची एक इच्छा आहे. आपण आपल्या सगळ्यांचा संसार आहे आणि अर्थात आपला जन्म माणसाचा आहे, त्यामुळे आपल्या इच्छा कधी संपत नाहीत. आपल्याला प्रत्येकाला काही ना काही इच्छा असते आपल्या मनामध्ये की मला स्वामींनी हे द्यावं, ते द्यावं, आणि ते साहजिक आहे. आणि आपल्या प्रत्येकाला काही ना काही स्वामींकडनं अपेक्षा असते. आपण जी काही सेवा करतो त्यामागे आपली काही ना काही इच्छा असते.
पण बघा, दत्त जयंतीला आपल्याला स्वामींची सेवा करताना किंवा दत्त महाराजांची सेवा करताना आपल्याला अशी करायची आहे की ज्यामध्ये आपला कुठलाही स्वार्थ नाही आहे, आपल्याला काही इच्छा नाही. तुम्ही जी काही सेवा कराल ना ती सेवा फक्त निस्वार्थ मनाने, मला काही नको स्वामी, तुम्ही आत्तापर्यंत मला जे काही दिलेलं आहे तेच खूप आहे, तुमची कृपा तुमचा आशीर्वाद सदैव आमच्या पाठीशी असाच असू द्या. फक्त तुम्हाला एवढंच म्हणायचं आहे, तुम्हाला बाकी काही तुम्हाला स्वामींना मागायचं नाही आहे. बघा, तुम्ही जेव्हा न मागता स्वामींची सेवा करताना तेव्हा तुम्हाला स्वामी काहीच मागण्याची गरज पडू देत नाही, इतकं तुम्हाला भरभरून मिळतं. आपल्याला असं वाटतं की मी स्वामींना मागितलं तरच मला स्वामी देतील, पण असं नाही आहे. लक्षात घ्या, आपण त्यांना काही मागितलं नाही तरीसुद्धा त्यांना आपल्या इच्छा, आकांक्षा, अपेक्षा सगळ्या काही माहीत असतात. ते अंतर्यामी आहेत, आपल्या मनात सगळं काही ते जाणतात. त्यामुळे आपण त्यांना मागितलं तरच ते आपल्याला देतील असं नाही. आपण त्यांना न मागता सुद्धा ते आपल्याला खूप काही देत असतात. फक्त आपली ती समजण्याची कुवत पाहिजे की आपल्याला स्वामींनी काय दिलेलं आहे. आणि खरंच सांगते, असा एकही भक्त नसेल की ज्याला स्वामींनी आतापर्यंत काहीच दिलं नाही, केलेली सेवा ही वाया गेलेली आहे, असं कधीच झालेलं नाही आहे. प्रत्येकाला आपापल्या परीने स्वामींनी काही ना काही दिलेलं आहे. फक्त ते समजण्याची आपली कुवत पाहिजे स्वामींनी आपल्याला कधी कुठे काय दिलेलं आहे. लक्षात घ्या, स्वामी आपली सेवा कधीच वाया जाऊ देत नाही, ते आपल्या सेवेचं आपलं फळ नक्कीच देतात. आणि हीच भेट आपल्याला या दिवशी स्वामींना द्यायची आहे की आपल्याला जी काही सेवा आपण करणार आहोत ती आपल्याला निस्वार्थ मनाने, स्वामी ही सेवा फक्त तुमच्यासाठीच आहे. आपण कधीच स्वामींसाठी सेवा करत नाही, आपण फक्त स्वतःसाठी सेवा करतो, आपल्या इच्छेसाठी सेवा करतो. बघा, स्वामींना आपल्याकडनं काही हवं असतं का हो? आता मागेच मी तुम्हाला सांगितलं की आपल्याला स्वामींना हिना अत्तर अर्पण करायचं आहे किंवा त्यांच्या मूर्तीला तुम्ही वस्त्र अर्पण करू शकता, त्यांना फुले अर्पण करू शकता. या सगळ्या काही गोष्टींना हे आपली इच्छा आहे, आपला भाव आहे. स्वामींना सगळ्या गोष्टीमध्ये काडीचाही इंटरेस्ट नाही, लक्षात घ्या. स्वामींना फक्त आपली निस्सीम भक्ती हवी असते, आपला विश्वास हवा असतो आणि तेच आपल्याला द्यायचं आहे स्वामींना. आणि जेव्हा आपण त्यांची मनापासून पूर्ण श्रद्धेने भक्ती करू, त्यांच्यावर विश्वास ठेवू ना, तेव्हा स्वामी आपल्याला आयुष्यामध्ये काहीच कमी पडू देत नाही. स्वामी सदैव आपल्या पाठीशी असतात आणि सगळ्यात जवळचा भक्त म्हणून आपण असतो, लक्षात घ्या. म्हणूनच सांगितलं की किमान या दिवशी तरी आपल्याला स्वामींसाठी सेवा करायची आहे निस्वार्थ मनाने, ज्यात आपला कुठलाही स्वार्थ नाही, ज्यात आपली कुठली इच्छा नाही. खरंच करून बघा तुम्ही, तुम्हाला इतकं मिळतं ना की तुम्हाला मागायला सुद्धा राहत नाही, इतकं स्वामी तुम्हाला भरभरून देत राहतात. स्वामी तर आपल्याला द्यायलाच बसलेले आहेत आणि आपण फक्त मागतच असतो. पण नक्की तुम्ही असं करून बघा, काही ना मागता तुम्ही सेवा करून बघा, तु-, तुम्हाला स्वामी कधीच काहीच कमी पडू देणार नाही, इतकं तुम्हाला भरभरून देतील. तर चला, ही एक खूप छोटीशी पण तितकीच महत्त्वाची माहिती होती जी मला तुमच्यासोबत शेअर करायची होती. झाली सेवा मी स्वामी रुजू करते आणि आजचा व्हिडिओ इथेच थांबवते. तुम्हाला जर ही माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत किंवा नवीन विषयासोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.